Avada energy या पवनचक्कीच्या खंडणी प्रकरणात सीआयडीच्या अटकेत असलेला आरोपी विष्णू चाटे याला न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कोठडी मिळाली असल्यानं आता जामीन मिळवण्याचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा केज तालुक्याचा माजी तालुका अध्यक्ष विष्णू चाटे हा केज तालुक्यातील मस्साजोग येथील आवदा एनर्जी या पवनचक्की प्रकल्पाच्या खंडणी प्रकरणी एकोणीस डिसेंबरपासून सुमारे बावीस दिवस सीआयडीच्या कोठडीत होता. विष्णू चाटे याला काल दुपारी तीन वाजता केज येथील दिवाणी न्यायाधीश क स्तर तथा न्यायदंडाधिकारी एस व्ही पावसकर यांच्या न्यायालयात हजर केलं होतं. यावेळी न्यायदंडाधिकारी एस व्ही पावसकर यांनी त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. खंडणी प्रकरणात विष्णू चाटे याला न्यायालयीन कोठडी मिळाली असल्यानं त्याचा जामीन मिळवण्याचा मार्ग सुकर झालाय. यावेळी सरकारी वकील ॲडव्होकेट जितेंद्र शिंदे यांनी तर आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट राहुल मुंडे आणि ॲडव्होकेट सचिन शेप यांनी बाजू मांडली. यानंतर पोलीस विष्णू चाटे याला सरकारी वाहनातून घेऊन बीड कारागृहाकडे रवाना झाले. विष्णू चाटे याला खंडणी प्रकरणात जरी न्यायालयीन कोठडी मिळालेली असली तरी विष्णू चाटे हा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी असल्यानं सीआयडी पुन्हा न्यायालयाच्या परवानगीनं न्यायालयीन कोठडीतून ताब्यात घेण्याची शक्यता आहे. खंडणी प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याचे पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांशी विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून खंडणी संदर्भात बोलणं झालं. तो विष्णू चाटे याचा मोबाईल हस्तगत करण्यात सीआयडीच्या तपास पथकाला अद्यापपर्यंत यश आलेलं नाही. खंडणी प्रकरणी आरोपी विष्णू चाटे याला न्यायालयीन कोठडी मिळाली असल्यानं आता ते जामीन मिळण्यास पात्र झालेत. मात्र आरोपीच्या वतीनं त्याच्या वकिलानं अद्यापपर्यंत जामीन अर्ज न्यायालयात सादर केलेला नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.